की अनेक जण असे येतात आणि अहंकाराच्या भावनेमध्ये त्यांची जी विचारधारा एवढी घट्ट होते, त्यांनी ते अत्यंत वाईट पद्धतीने इतरांशी वागतात, खूप पैसा कमावतात, पण तो पैसासुद्धा कसा लोकांवर बळजबरी करून फसवून असा कमवतात, खूप काही काही मिळवतात असं त्यांना वाटतं. आणि ह्या सगळ्या स्वार्थी भावनेमध्ये जगत असताना एक दिवस असं येतं की एवढं सगळं त्यांनी जमवलेलं असतं, पण क्षणात कुठून तरी मृत्यूचा घाला होतो आणि तुम्हाला या जगातनं हे जे काय जमवलेलं असते वाईट वृत्तीने ते सगळं इथेच सोडून जायला लागतं. सो ही जी काही वाईट वृत्ती आहे आपली त्याच्याविषयी सावध व्हा असं रामदास स्वामी या श्लोकातनं सांगतात. का तर तुम्ही कितीही जमवलात ना आणि काहीही केलं ना तरी मृत्यू जेव्हा येतो तेव्हा तुम्ही काही नेऊ शकणार नाही. मग काय नेऊ शकतो माणूस? तर तुमचे चांगले विचार, तुम्ही चांगल्या विचारांनी घडलेलं तुमचं चांगलं वर्तन आणि इतरांना जे काय तुम्ही उपयोगी पडलेलात, त्यांच्या मनामध्ये ज्या काही त्याच्या स्मृती आहेत त्या स्मृती तुम्ही इथे ठेवून नक्की जाऊ शकता.